G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण, काही एकाच छताखाली, शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालय कर्जत येथे रक्षाबंधन निमित्ताने तेजस्विनी मंच व समान संधी कक्ष यांच्या वतीनं आंतरधर्मीय रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा रोहिणी खुले, चांदेगावच्या सरपंच पूजा सूर्यवंशी, आरती थोरात, पत्रकार गणेश जेवरे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर हे होते. अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
म्हणलं की बहीण आणि भावाचं पवित्र नातं, फक्त आपल्याच बहिणीची त्या ठिकाणी तिला मदत असेल त्यावेळेस, गरज असेल त्यावेळेस तिला जाऊन धावत पळत मदत करणे असंच नाही, तर आपली कुठलीही बहीण असेल त्यावेळेस ती जात पंथ त्यावेळेस कुठेही लक्ष न देता ती अडचणीत असेल तर ती आपली बहीण मानून त्या ठिकाणी तिला मदत करणे. आपण जर बघतो की महाभारतामध्ये ज्यावेळेस द्रौपदी द्रौ श्रीकृष्णाच्या हाताला लागले होते त्यावेळेस द्रौपदीने स्वतःची साडी फाडून त्या ठिकाणी कृष्णाला बांधली आणि तेव्हापासून रक्षाबंधनाचा पवित्र सण हा साजरा केला जातो. आणि आज देखील आपण समाजामध्ये या पवित्र नात्याकडे नात्याकडे बघतच असतो.
तसेच सरपंच आणि महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी पूजाताई सूर्यवंशी बोलताना म्हणाल्या,
खरं तर हा कार्यक्रमाची उंची पाहून असं म्हणावंसं वाटतं, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं, उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं ओझं नसतं. अशीच ही उंच असा चांगल्या प्रकारचा उंचीचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. खरं तर आज रक्षाबंधन आहे, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर काय असतं रक्षाबंधन म्हणजे काय? रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे बांधणे.
यावेळी कर्जत नगरीचे पत्रकार गणेशजी जेवरे हेही उपस्थित होते. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना ते म्हणाले,
आपण जर पाहिलं तर आज प्रत्येक मनामध्ये जातीचं, धर्माचं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विष पेरण्याचं काम या देशामध्ये काही प्रवृत्ती करत आहेत आणि खऱ्या अर्थानं या प्रवृत्तीला कुठेतरी छेद मिळावा या व्यापक हेतून या दादा पाटील महाविद्यालयाच्या संत सद्गुरू गोदड महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये एक छोटीशी मेणबत्ती या दादा पाटील महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी या सर्व युवकांना युवतींना समोर घेऊन या ठिकाणी पेटवण्याचा प्रयत्न केला.
अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब म्हणाले,
की परत स्त्रीला माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराला सुभेदाराच्या सुनेला त्यांच्या समोर ज्यावेळेस दाखल केलं गेलं त्यावेळी अशीच असती आमची माता, आम्ही असेच झालो असतो, असं त्यावेळी त्यांनी दुसऱ्याच्या मातेला देखील आपल्या परस्त्रीला आपल्या माते समान मानलं. आणि तसंच मग दुसऱ्याच्या मुलीला आपली मुलगी मानणं. विद्यालयाच्या जागेपायी कुणीच इथं भांडत नाही, विद्यालयाच्या जागेपायी कुणीच इथं भांडत नाही आणि देवळातल्या जागेसाठी रक्त इथं कमी पडत नाही आणि देवळातल्या जागेसाठी रक्त इथं कमी पडत नाही. माझाच देवा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.